विधानसभा निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. या अंतिम टप्प्यामध्ये निवडणुकीची चक्र फिरवणारी जी मंडळी आहे त्याच्यामध्ये विश्वनाथ पाटील हे नाव अग्रस्थानी राहतं. आज आपण कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्या मनातील प्रश्न त्यांना विचारून त्यांच्याकडून त्यांची खरी उत्तर आपण घेणार आहोत. पाटील साहेब, बरीच वर्ष झाली आपण बहुजन विकास आघाडी अर्थात हितेंद्र ठाकूर यांच्याशी फारकत घेतली होती. आता पुन्हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हितेंद्र ठाकूर यांच्या तिन्ही उमेदवारांना आपण पाठिंबा दिलेला आहे. नेमकं कारण काय?
पाटील साहेब, एक तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून आपण ज्या पद्धतीने वार्तांकन चालवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे टायमिंग साधलेलं आहे त्याच्यामध्ये माझी मुलाखत घेताना आज आपण टायमिंग साधलेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. कारण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीची शंका येणं हे स्वाभाविक आहे. ज्या वेळेला कुणबी सेनेची निर्मिती झाली 2000 साली, त्यावेळेला ही राजकीय संघटना नसून एक सामाजिक संघटना हे मी वारंवार सगळ्यांनाच सांगितलं होतं. आणि त्यावेळेला माझा प्रमुख उद्देश असा होता की महाराष्ट्रातल्या मोठ्या संख्येचा हा समाज एका झेंड्याखाली, एका विचाराखाली, एका तत्वाखाली आला पाहिजे. कारण संबंध जे राजकीय पक्ष आज जे चाललेले आहेत सगळे, हे राजकीय पक्ष चालवण्याचं काम हा कुणबी समाजच करत असतो. आणि जे खरे हुशार समाज असतात ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्या त्या पक्षांमध्ये राहून आपल्याकडे सत्ता कशी राहील याचं बरोबर ते प्लॅनिंग करत असतात. त्या पद्धतीचं त्यांचं धोरण असतं. दुर्दैवाने कुणबी समाजाला या विषयामध्ये कधी प्लॅनिंग नसतं, कधी एक वाक्यता नसते. अनेक राजकीय पक्षांमध्ये विखुरल्यामुळं या समाजाचं एकत्रित संघटन आणि ते एका झेंड्याखाली करणं हे फार अवघड काम होतं. जेव्हा कुणबी सेनेची निर्मिती झाली त्यावेळेला मोठा जनाधार सभांच्या रूपाने, बैठकांच्या रूपाने, आंदोलनाच्या रूपाने मिळाला. भल्या भल्याने त्याची दखल घेतली. भल्या भल्याने दखल घेतली म्हणजे मी 25 वर्षाचा इतिहास तुम्हाला लगेच नाही सांगणार, तुम्ही मला पहिल्या वर्षात परत नेलेलं आहे या मुलाखतीमध्ये. तेव्हा पहिल्या वर्षात जे काही घडले ते मला तुम्हाला सांगणं फार अत्यावश्यक असं मला वाटतं. ज्यावेळेला कुणबी सेनेची निर्मिती झाली आणि ज्यावेळेला आंदोलन सुरू झाली, मी ज्या पद्धतीने त्याची मांडणी केली, बऱ्याच लोकांना असं वाटलं की समाजाची संघटना आहे, परंतु कुणबी ह्या शब्दाची मी व्यापक व्याख्या केली. जो शेती करतो तो कुणबी आणि सेना म्हणजे 12 बलुतेदार. आम्ही शेतात उतरल्यानंतर आम्हाला जे काही कोणी घटक मदत करत असतात, लोहारापासून सुतारापर्यंत, अगदी चर्मकारापासून सगळे, तेली, माळी, साळी सगळे, मला असं वाटत होतं की ह्या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन कुठेतरी एक वेगळा विचार मांडून ह्या देशातलं, ह्या महाराष्ट्रातलं काम सुरू केलं पाहिजे. जे महात्मा फुलेंनी सांगितलं होतं, महात्मा गांधींनी सांगितलं होतं. दुर्दैवाने राजकीय पक्षांकडून, प्रस्थापित राजकीय पक्षांकडून त्याला फार मोठा प्रतिसाद कधी मिळाला नाही. मी एका राजकीय पक्षामध्ये, राष्ट्रीय पक्षामध्ये काम केलेलं आहे. मी लपून ठेवत नाही, मी भारतीय जनता पक्षामध्ये काम केलेलं आहे. आणि जेव्हा 25 वर्ष काम केलं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं, काँग्रेसची राजवट जाताना मी पाहिली. मी मुळात ज्या भागामध्ये जन्माला आलेला आहे विक्रमणमध्ये, तो भाग हा तर कम्युनिस्टांचा भाग आहे. कम्युनिस्टांनाही पाहिलेला आहे, मी जवळून पाहिलेला आहे. आणि एकूण भारतीय जनता पक्षात 25 वर्षाचं काम केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की खऱ्या अर्थाने तळागाळामध्ये जो गाव माणूस राहतो, ज्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने ह्या देशाला सन्मानाचे दोन घास दिलेले आहेत, देशाला पोसण्याचं काम केलेलं आहे, तो शेतकरी हा वंचित राहिलेला आहे आणि त्याच्याबरोबरचे घटक आहेत हेही वंचित आहेत. आणि त्यामुळे ठराविक वर्गाची जी प्रगती होते ही रोखली पाहिजे. म्हणून माझं असं म्हणणं होतं की एका झेंड्याखाली या. परंतु कुणबी सेना ही एक जातीची संघटना आहे असं त्याचं स्वरूप लोकांना वाटत होतं आणि त्यावेळेला तो आरोप जो होता तो मला खोडायचा होता. त्यासाठी काही समविचारी संघटना माझ्याबरोबर येतात का ते मला पाहायचं होतं. त्यामुळे मी जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर दमदार लढाई पहिल्याच वर्षात केली आणि ती यशस्वी पण झाली. त्याच वेळेला पहिला जर मला प्रतिसाद जर कोणी दिला असेल तर वसई विकास मंडळाने. हे अर्थातच वसई विकास मंडळ म्हणजे हितेंद्र ठाकूर यांचं होतं. आम्ही एकत्रित बसलो, त्यांना कुतूहल होतं मग ही कुणबी सेना काय भानगड आहे. माझ्या निवासस्थानी आले, माझ्याशी चर्चा केली त्यांनी आणि चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं, त्यांनाही लक्षात आलं की ह्या माणसाला काहीतरी व्यापक काम करायचं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आपण जिल्हा परिषद लढायच्या का? आणि मलाही कार्यकर्ते असं म्हणत होते की साहेब तुम्ही एका झेंड्याखाली आम्हाला बोलावलंय तर आम्हाला काहीतरी राजकीय दिशा दाखवा. अर्थात सगळ्या गोष्टी शेवटी ह्या सत्तेकडेच जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलेलं आहे की तुम्ही सत्ताधारी जमात झालं पाहिजे. सत्ताधारी जमात होऊन तुम्ही खऱ्या अर्थाने तिथं वर्चस्व तयार केलं पाहिजे, तरच बहुजनांना न्याय मिळेल. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचा एक तो जो संदेश होताच. आणि एक असं मला दिसलं की एक आव्हानात्मक परिस्थिती आता आपल्याला मिळालेली आहे. 2000 सालची गोष्ट आहे, 2000 सालची. त्यावेळेला आम्ही ह्याच घरामध्ये एकत्र बसलो. हितेश ठाकूर आणि त्यांचे सहकारी, माझे सहकारी काही कुणबी सेनेचे सगळे असे आम्ही एकत्र बसलो. आणि त्यावेळेला हा बहुजन विकास आघाडीचा जो काही निर्णय होता तो आम्ही केला. माझी संकल्पना अशी होती त्याच्यामध्ये की जे संबंध वंचित घटक आहेत, जे शेतावर आधारित आहेत, त्या सर्वांनी एकत्रित यावं. मग त्याच्यामध्ये वंजारे आले, भंडारे आले, कोळी आले, माळी आले, साळी आले, कुणबी आले, आगरी आले, आदिवासी पण आले. या सगळ्या वर्गाने एकत्रित यावं आणि ही मोठ बांधावी. कारण जे राजकीय पक्ष आहेत ते जर न्याय देऊ शकत नाही तर एक चॅलेंज उभं राहायला पाहिजे आणि ते चॅलेंज उभं राहण्याचं काम आमच्यात एकमत झालं, आम्ही केलं. कुणबी सेना 9 महिन्याचे असताना आम्हाला या बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदा लढलो. जबरदस्त प्रतिसाद मिळाला. 19 जिल्हा परिषद गट आणि 5 पंचायत समित्या एकाच याच्यामध्ये. म्हणजे अशी कुठलीच संघटना नसेल की ज्याला 9 महिन्यामध्ये एवढं मोठं यश मिळतं. हे सगळं झालं, सत्ता मिळाली, सगळं झालं. त्याच वेळेला शरद पवारांपासून तर अगदी गोपीनाथ मुंडेंपर्यंत, बाळासाहेब ठाकरेंपासून मार्क्सवादी कम्युनिस्टपर्यंत सबंध पक्षांना एक कुतूहल होतं, ही काय भानगड आहे. आणि ठाणे हे तसं मुंबईच्या लगतचं शहर आणि या एवढ्या प्रगत शहराच्या नजदीक एवढी मोठी राजकीय सामाजिक क्रांती होते, हे राजकीय पक्षाला एक कुतूहल होतं आणि समाज धुरीणांना पण होतं, राज्यकर्त्यांना पण होतं, प्रस्थापित राज्यकर्त्यांच्या नेत्यांनाही होतं, विद्वानांनाही होतं. स्वाभाविकपणे त्याच्यावर खूप चर्चा झाली, एक राजकीय स्थित्यंतर झालं त्याच्यामध्ये. दुर्दैवाने आमच्यामध्ये काही गैरसमज निर्माण झाले. तर कुठलंही चांगलं काम जर उभं राहत असेल तर तिथे काही लोकांची दृष्टी ही लागतच असते आणि ती दृष्टी लागत असेल तर कोणाची लागत असेल तर ती राजकारण्यांची लागते आणि त्यामुळं आमचं नाही पटलं. खरं म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ काहीच नव्हता. मी आज हे कबूल करतो की त्यांचा स्वार्थ काहीही नव्हता. उलट ही क्रांती झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की ही जेवढी पदं आहेत तेवढी कुणबी सेनेला घेऊन टाका तुम्ही. एकही पद मागितलं नाही त्या माणसाने. परंतु मी म्हटलं तसं नाही, काही गोष्टी ह्या व्यवहाराच्या त्या पद्धतीने झाल्या पाहिजेत. आम्ही नेहमी नेहमी सत्ता झाली, शरद पवार आमच्याबरोबर बसले, त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस आमच्याबरोबर आली आणि सत्तेचं चक्र सुरू झालं. परंतु एक वाक्यता निर्माण झाली नाही, परंतु भयंकर मोठं एक स्थित्यंतर याच्यातून चालू झालं होतं आणि कोकणात त्याचे जबरदस्त पडसाद आणि मुंबईमध्ये पण उमटत होते. आणि मुंबईमध्ये जवळजवळ लाखाचं संमेलन झालं. ज्यावेळेला कुणबी सेनेकडून माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलांनी आवाजावर एक हाक मारून कोणीही समोर नेता नसताना, कुणाचाही आशीर्वाद नसताना त्यावेळेला लाख माणसं जमलं, ही गोष्ट फार मोठी होती असं मला वाटतं. आणि त्याच्यातून मग बऱ्याच समाज धुरीणांचे त्याच्यात लक्ष वेधलं गेलं आणि बऱ्याच लोकांना असं वाटलं की यांना आता एक राजकीय पक्ष काढला पाहिजे. ही सगळ्यात मोठी चूक होती. लोकराज्य पार्टीचा त्यावेळेला प्रयोग झाला, तो अयशस्वी पण झाला, लगेच अयशस्वी झाला. माझी त्याला परवानगी नव्हती. माझं असं म्हणणं होतं की हा जो संबंध वंचित वर्ग आहे, ठराविक वर्गाची जी प्रगती होऊन चाललेली आहे आणि ठराविक वर्ग हा नेहमी रोज रसातळाला चाललेला आहे, सामाजिक न्यायापासून वंचित आहे, तर ह्या वर्गाला एकत्रित करण्याच्या दृष्टिकोनातून एक बहुजन विकास आघाडी आपण स्थापन करू आणि त्या त्या समाज घटकांनी आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी होऊन आपापला सत्तेचा वाटा मिळवावा आणि त्याला यश पण मिळालं होतं. आम्ही निवडून कोणाला आणले? आदिवासींना निवडून आणले. अगदी आदिवासींमधली कॅटेगरी म्हणजे तुम्हाला सांगतो, कातकरी समाजाचा माणूस आमच्याकडून पहिल्यांदा निवडून गेला.
वडा मतदारसंघातून एक कातकरी समाजाच्या माणसाला आम्ही निवडून दिलं. वारली समाजाच्या महिलेला आम्ही सभापती बनवलं. कोळी समाजाच्या महिलेला आम्ही सभापती बनवलं. एक मोठं सामाजिक स्थिती म्हणजे मला असं वाटलं होतं की आम्ही सामाजिक म्हणजे बऱ्याच लोकांना वाटलं कुणब्यांची संघटना विश्वनाथ पाटलांनी काढली खरी, पण सत्ता परत कोणाकडे गेली? स्वाभाविकपणे हे होतं का आमच्या भागामध्ये इकडे हा जो संबंध जो मागास भाग आहे, आदिवासी भाग आहे, या आदिवासी भागामध्ये सगळं आरक्षण होतं. पण एक यशस्वी प्रयोग आम्ही दोघांनी मिळून केला. आणि त्याच्यानंतर आत्ता बघा 20 वर्षाची वाटचाल ते 22 वर्षाची वाटचाल झाली या सगळ्या घटनेची. आणि पुन्हा मला तिथं वाटलं की नाही, तोच प्रयोग आमचा बरोबर होता.
ते हितेंद्र ठाकूरांबरोबर जो आधी प्रयोग झाला होता तोच बरोबर.
हा, तो बरोबर होता हे मलाही माझ्या अनुभवाने जाणवलं. आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर मलाही लक्षात आलं की त्यांनाही ते जाणवतं, कारण एक इंडिपेंडंट लढणारा माणूस आहे तो. एक गोष्ट कबूल केली पाहिजे की त्यांनी बहुजन विकास आघाडी जी काही होती ती त्यांनी रजिस्ट्रेशन केली, त्यांनी ती वाढवली, मोठी केली. बाळ जन्माला आलं विक्रमगडला, पण पोचलं कुठं गेलं? <laughs> तिकडे वसईमध्ये. आणि त्यांनी ते ठामपणे चांगल्या पद्धतीने करून दाखवलं, सगळ्या जाती धर्माची माणसं जोडून दाखवली, शैक्षणिक संस्था काढल्या त्याच्यामध्ये, शिक्षण संस्था काढल्या त्यांनी त्याच्यामध्ये, राजकारणावर पण अंकुश ठेवला, 3-3 आमदार निवडून आणले. आणि एवढंच नव्हे तर मुंबईच्या लगतची सगळ्यात मोठी महानगरपालिका त्यांनी जिंकून आणली. हे करून दाखवलं त्यांनी. आणि हे करून दाखवताना एक गोष्ट नेहमी होते, मलाही आता असा अनुभव आला का 25 वर्ष मी एक संघटना चालवली, महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं एक उभं केलं आपण, म्हणजे एक प्रचंड मोठं संघटन उभं केलं. आणि ह्याच भावनेने केलं, ते एका समाजाचं नाही तर ते सगळ्यांचं आहे, बहुजनांचं आहे, असं त्याला एक व्यापक स्वरूप देऊन आपण आपल्या पद्धतीने आपण काम केलं. जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर दमदार लढे संबंध महाराष्ट्रभर झाले आणि संबंध कष्टकरी वर्ग जोडला गेला. पण आज आमचा उपयोग कसा होतो? निवडणुका आल्या का आम्ही याला पाठिंबा, त्याला पाठिंबा, त्याला पाठिंबा. याच्यामध्ये परिस्थिती अशी झाली की म्हणजे आम्ही राबणी करायची, आम्ही पेरणी करायची, आम्ही लावणी करायची आणि पीक मात्र आलं का ते काढून दुसऱ्याने घेऊन जायचं. हा मला आत्ताचा ह्या मिनिटाचा अनुभव आहे. सुरुवातीच्या काळात शरद पवार आमच्याबरोबर जोडले गेले. चिपळूणला माझ्या सभेमध्ये आले होते, ते मला म्हणाले की तुम्ही विक्रमगडला राहता, चिपळूणसारख्या ठिकाणी इतकी मोठी सभा तुम्ही कशी करता? मी त्यांना म्हणालो की लोकांच्या गळ्याशी आलेला आहे हा जो वंचित वर्ग आहे संबंध. आणि त्याचबरोबर खाजगी उदारीकरणाच्या धोरणामुळे तर अशी परिस्थिती आहे की शेती हा व्यवसाय ह्या देशातून जवळजवळ हद्दपार होण्याच्या स्थितीला आलेला आहे. आणि हे सगळ्या राजकीय पक्षांना आणि सत्ताधाऱ्यांना हे आव्हान आहे असं मी समजतो. दुसरी गोष्ट अशी, बुद्धदेव ते झाले, शरद पवार झाले, त्याच्यानंतर स्वतः बुद्धदेव भट्टाचार्य माझ्या घरी आलेले आहेत.
त्यांनी मला विचारलं बाबा हे काय चाललेलं आहे तुमचं, आम्हाला तर असं वाटलं का तुम्ही आदिवासींच्या विरोधामध्ये काही संघटना उभी केली, परंतु बघतो तर आम्ही तुम्ही आदिवासींना तुम्ही लोकप्रतिनिधी बनवलेलं आहे, तुमच्या बॅनरखाली बनवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे तेही आमच्याबरोबर जोडले गेले. बुद्धदेव भट्टाचार्य ह्या घरामध्ये स्वतः आले होते. त्याच्यानंतर सगळं झालं, आम्हाला असं वाटतं की आमचा वापर केला जातो, फसवणूक पण होते. त्याच्यानंतर काँग्रेस पण उतरली ह्या विषयामध्ये. त्यांचे विखे पाटील साहेब ह्या घरात येऊन त्यांनी चर्चा केली. त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे तर मी आभार मानेन का त्यांनी संबंध मंत्रिमंडळच माझ्या व्यासपीठावर आणलं होतं. परंतु हे सगळं म्हणजे एक मोठा मोठं राजकीय स्थित्यंतर आणि सामाजिक स्थित्यंतर याच्यातून घडत होतं. हे मला जाणवलं, लोकांनाही जाणवत होतं, माझ्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाही जाणवत होतं. तर कुठलेही पैसे नाहीत जवळ, कोणी वर्गणी दिलेली नाही, कोणी खंडणी वसूल केलेली नाही, कुठेच काही झालेलं नाही. एवढी गर्दी, एवढा जनाधार कसा तयार होतो? एक लोकमान्यता होते त्याला, असं मला वाटतं. आणि मग ज्याला लोकमान्यता मिळते तो बॅनर पुन्हा का आणू नये? आता तर अस्थिर परिस्थिती आहे राजकारणाची. आता तुम्ही मला जो प्रश्न विचारलाय मगाशी, तर म्हणजे मी पल्ला लावला, पण पल्ला लावण्याच्याकडे मग पार्श्वभूमी सांगणं अत्यंत आवश्यक आहे, कारण आपण तेवढी पारदर्शकता ते ठेवलेली आहे. आणि खऱ्या प्रश्न लोकांना जे नेहमी प्रश्न पडतात का विश्वनाथ पाटील आज इकडे, उद्या तिकडे, परवा तिकडे, म्हणजे आताही तसंच घडलेलं आहे. आताही तसंच घडलेलं आहे. तर आम्ही 8 वर्ष भारतीय जनता पक्षाला आम्ही घटक पक्ष म्हणून पाठिंबा दिला. आम्हाला घटक पक्षाची मान्यता इझिली नाही मिळाली. ज्याला मी 3,25,000 मतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, 14च्या निवडणुकीमध्ये मोदी लाटेमध्ये काढली, त्यावेळेला राजकीय पक्षांचं लक्ष वेधलं गेलं. भारतीय जनता पक्षामध्ये मी फाउंडर मेंबर आहे. मी 25 वर्ष त्या ठिकाणी तन मन धन अर्पून माझं अख्खं आयुष्य, माझी अख्खी जवानी त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर त्या पक्षाला असं वाटलं की बाबा यांचा आपल्याला मदत पाहिजे. तशी मदत तर 9 साली पण मागण्यासाठी इथे गडकरी साहेब आले होते, ज्याला मी इंडिपेंडंट उभा होतो लोकसभेला. आणि त्याचीही पार्श्वभूमी अशी तर मला उद्धव ठाकरेंनी 9 साली तिकीट घरी येऊन दिलं होतं. तर लोकसभेला तो उभा राहायचा भिवंडीमध्ये, आणि जेव्हा उभा राहायचा क्षण आला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्हाला थांबायचं आहे. मला ते समजत नाही, मला अजून मी त्या ह्याच्यातून बाहेर आलेलो नाही. पण 9 साली मला तिकीट द्यायला ते घरी आले, मातोश्रीवर पण त्याचं शिक्कामोर्तब झालं. पण त्यानंतर ते शब्द पाठीमागे घेण्यात आले आणि ते बीजेपीला सीट दिली गेली. त्याच्यानंतर मी इंडिपेंडंट उभा राहिलो आणि इंडिपेंडंट उभा राहिल्यानंतर मी माझा जनाधार दाखवला. 1 लाख लोकांनी मला मतं दिली आणि त्यावेळेला सर्व जाती जमातीचे धर्माचे लोक एकत्र आले होते. एवढंच नव्हे तर मला ज्यावेळेला काँग्रेसने त्या मतांचा आधार घेऊन मला 14ला तिकीट दिला, त्यावेळेला सगळ्या धर्माच्या जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन मला एवढा मोठा जनाधार दिला मोदी लाटेमध्ये की काँग्रेसचे एक एक उमेदवार 2.5-2.5 3-3 लाखांनी पडत असताना मी मात्र माझा पराजय हा केवळ 70,000 मताने झाला, म्हणजे मी 35-40 हजार मतं इकडे तिकडे जर केली असती तर मी 100% निवडून आलो असतो. थोडक्यात जो कुणबी सेनेने पॅटर्न तयार केला होता बहुजनांचा, तो यशस्वी झालेला दिसला. आणि मला आज असं वाटतं की राजकीय पक्षांची विश्वासार्हता संपलेली आता या मिनिटाला, आणि राजकीय पक्षांची शकलं उडालेली आहेत. राष्ट्रवादीचे 2 तुकडे, शिवसेनेचे 3 तुकडे, आणि दुसरीकडे <clears throat> जो सत्ताधारी पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, आपला असं वाटत होतं की आता 400 पार होणार मोदींच्या याच्यातून, पण 400 पार होण्याच्या ऐवजी कुबडी सरकार आता आलेलं आहे. म्हणजे बीजेपी स्वबळावर आलेली नाही हे आपल्याला रिझल्ट नुकतेच 4 महिन्यापूर्वी पाहायला मिळाले. आणि म्हणून मग याच्यामध्ये काय होतं, ह्या मोठ्या राजकीय पक्षांच्या सत्तेच्या साठमारीमध्ये जो सामान्य माणूस आहे हा पूर्णपणे निग्लेक्ट केला जातो. आणि ह्या चळवळी ज्या आहेत आमच्यासारख्या लोकांनी ज्या चालवलेल्या चळवळी आहेत या चळवळी दुर्लक्षित केल्या जातात. म्हणून मग त्या चळवळींच्या लोकांनी एकत्रित येऊन असं एखादा अधिष्ठान राजकीय पर्याय का निर्माण करू नये ही भूमिका मला वाटली. म्हणून माझी आणि आप्पांची माझी भेट झाली आणि आमचं एकमत पुन्हा बनलेलं आहे. आणि त्यांचं असं मत आहे की आता याच्या पुढची संयुक्त वाटचाल ही बहुजन विकास आघाडी म्हणून करावी लागेल आणि कुणबी सेनेने त्याच्यामध्ये सपोर्टेड रोल केला पाहिजे. कारण कुणबी सेना ही एखाद्या समाजाची नाही हे मी वारंवार सांगितलेलं आहे. कुणबी हा शब्द व्यापक शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्याला जात नसते. कुणबी हा शब्द शेतकऱ्यांचा आणि सेना म्हणजे बारा बलुतेदार.
मग आता आपण 3 उमेदवारांना पाठिंबा दिला.
हो, हो,
बहुजन समाजाच्या किंवा हितेंद्र ठाकूरांच्या 3 उमेदवारांना पाठिंबा दिला.
बरोबर,
हा पाठिंबा निवडणुकीपुरती आहे की कायमचा आहे?
नाही, कायमस्वरूपी अशा पद्धतीची वाटचाल करावी असं 4 दिवसापूर्वीच आम्ही वसईमध्ये बसून ठरवलेलं आहे. आता ह्या विषयातल्या खरं म्हणजे पत्रकार परिषदा वगैरे अजून झालेल्या नाहीत, कारण ते निवडणुकीच्या संबंध याच्यामध्ये रिंगणामध्ये असल्यामुळं ते खूप बिझी आहेत. आणि संयुक्त पत्रकार परिषद करून ह्या विषयाची एक मांडणी करून लोकांच्या समोर ती आणली पाहिजे. आणि आता 3 मतदारसंघामध्ये मी जो पाठिंबा दिला त्याच्या पाठीमागचं कारण आहे, कारण गेल्या जवळजवळ असं आपण बघतो का 1900 साधारणपणे नाही 2000 सालापासून वसई विकास आघाडीने 3 उमेदवार कायम निवडून आणलेलेच आहेत. मग नुसतंच येणाऱ्या माणसाला विरोध का करायचा आपण, हाही भूमिका त्याच्यामध्ये आहे. शिवाय बहुजन पॅटर्न जर तिथून तयार होत असेल तर तो महाराष्ट्रभर घेऊन का जाऊ नये? का आज आम्हाला दोघांना पण वलय आहे, त्यांचं नाव आहे, माझंही नाव आहे. आज मी कुणबी सेना महाराष्ट्रभर घेऊन गेलोय, विदर्भात घेऊन गेलेलो आहे.
म्हणजे हा पॅटर्न पुढे चालणार
100% चालवणार आम्ही, ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, जिल्हा परिषदेपर्यंत.
प्रेक्षको, राजकारणामध्ये आता नवी समीकरण पुन्हा उदयाला आहेत. हितेंद्र ठाकूर आणि विश्वनाथ पाटील हे पुन्हा एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये बहुजन विकास आघाडीचा झंझावात सुरू करणार आहे.